चला आता अलिबागला गेलोय म्हणल्यावरती तिथून काय घेऊन येणार, तर सुके bombil तर आणणारच. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला, फायनली आम्ही ट्रिपवरून आलेलो आहोत. तर त्या दिवशी रात्री लेट झालं यायला, त्याच्यामुळे मग काय मी पुढं कंटिन्यू नाही केला व्हिडिओ. तर मग चला आज पाहूयात की आम्ही ट्रिपवरून खूप सारखी धमाल केली आणि तिकडून काय काय घेऊन आलो ते सगळं दाखवते. तर बीचवर गेलं म्हणजे सोबतच टॅन तर घेऊनच येणार काय, तर मग थोडासा टॅन झाला, जास्त नाही झाला, परंतु ठीक आहे, एवढी मज्जा केली तर त्याच्या पुढं त्याचं काहीच नाही. आणि केस वगैरे तर म्हणतात ना बीच here don't care, परंतु तिथंच काय नाही वाटत, आल्यावरती केस पण खूप खराब होतात. आणि तर मग त्याच्यामुळे आज जरा वेणी वगैरे घातलेली आहे. तर मग चला, आणि अजून काय झालं माहिती का, बीचवरचं पाणी थोडंसं खराब, तरी तिथलं बीच पूर्णपणे क्लीन होतं, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. तर बीच क्लीन होता, परंतु पाणी जरा हे झालं तर मग त्याच्यामुळे इथे थोडंसं व्हाईट व्हाईट झालं फेसवरती वगैरे, बाकी नाही कुठे झालं, मग बाकी नॉर्मल टॅन वगैरे आहे. तर मग चला आता अलिबागला गेलोय म्हणल्यावरती तिथून काय घेऊन येणार, तर सुके bombil तर आणणारच. तर मग आम्ही bombil आणि sukat, तर मग मी याच दोन गोष्टी आणलेल्या आहेत, बाकी नाही आणलं, कारण की मोस्टली आम्ही sukat बोंबीलच खातो, तर मग त्याच्यामुळे sukat bombil आणलेलं आहे. आणि shopping जास्त नाही केली, कारण की राईड वगैरे खूप केलं आणि shopping ला असतंच. परंतु काय झालं, मला व्हाईट बांगड्या घ्यायच्याच होत्या बऱ्याच दिवसातून, तर मग मला ह्या छान वाटल्या. तर मग तुम्ही पाहू शकता मी ह्या कलरच्या व्हाईट बँगल्स घेतलेल्या आहेत, व्हाईट कलरच्या ह्या बँगल्स घेतलेल्या आहेत. तर थोडीशी डिझाईन वगैरे आहे आणि ते चमकी वगैरे असते ना तशी, आणि हातात घातल्यावरती पण ह्या छान दिसतात. थोड्याशा लूजच घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता ह्या अशा प्रकारच्या मी ह्या व्हाईट बँगल्स घेतलेल्या आहेत. आणि सोबतच मला हे एक मंगळसूत्र आवडलं, शॉर्टवालं, जे की आता तुम्हाला माहितीच आहे, ही डिझाईन जरा ट्रेंडिंगमध्ये आहे, तर मग म्हणून मी ही वाली डिझाईन घेतली, हे शॉर्टमध्ये आणि असं सिम्पल साड्यांवर वगैरे हे छान वाटतं, तर मग त्याच्यासाठी हे एक गळ्यातलं घेतलं. बाकी नाही जास्त घेतलं. श्रेयांशला एक खेणं घेतलेलं, खेणं म्हणजे दुर्बीण घेतलेली. तर हे बिर्ला मंदिराच्या बाहेर थोडंसं shopping ला होतं ना, तिथून घेतलेलं मी. आणि मग श्रेयांशला दुर्बीण पण घेतलेली, परंतु त्याने ती काय ठेवली नाही. येईपर्यंत तर तोडून वगैरे तो मोकळा झालेला, लहान मुलांचं तर माहितीच आहे. आणि सोबतच घेतले sukat bombil, तर मग थांबा ते पण दाखवते मी. तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये आहे sukat. तर मग आम्ही 1 किलो sukat घेतलेलं, थोडंसं ओलं होतं ते, तर त्याच्यामुळे मी हे छान वाळून ठेवलं 2 दिवस. आणि सोबतच याच्यामध्ये आहेत bombil. तर bombil पण थोडेसे ओले होते, थोडे मोठे मोठे पाहिजे होते आम्हाला, पण bombil पाहिले नव्हते, तर तुम्ही पाहू शकता हे सुके bombil आहेत. तर हे पण मी छान प्रकारे वाळून ठेवलेले आहे उन्हामध्ये, दोन दोन ऊन दिलेलं आहे यांना कडक, म्हणजे कसं बरेच दिवस राहतात. आता चैत्र चालू होईल, मग चैत्रमध्ये पण खायचं नाही आहे, मग थोडंसं नंतर पण राहिलं पाहिजे, त्याच्यामुळेच थोडं थोडंसं आणलं. sukat 1 किलो घेतलेलं, कारण की sukat इझी पडतं करायला आणि यांना पण chatni आवडते. आणि bombil अर्धाच किलो घेतलेले, कारण की bombil काही जास्त खाणं होत नाही आणि मग मीच खाते, यांना पण जास्त bombil आवडत नाही, हे फक्त रसारसच खातात, तर त्याच्यामुळे. तर मग अशी झाली आमची ट्रिप. तर ट्रिपमध्ये खूप धमाल केलीच आणि shopping काय जास्तच मोस्टली सगळं असतंच आणि बाहेर गेल्यावरती काय होतं, काय आणायचं म्हणलं अजूनच ओझं वगैरे होऊन जातं. मग चला अशा प्रकारे छान आमची ट्रिप वगैरे झाली, सगळ्या राईड केल्या, राईडमध्ये तर खूप मजा आली. आणि बीच तर काय आमचाच होता, जास्त तिथं गर्दी नव्हती, त्याच्यामुळे मनसोक्त असं खेळता आलं. श्रेयांशचं काय झालं, श्रेयांश जास्त पाण्यामध्ये आलाच नाही. स्टार्टिंगला काय झालं, हे त्याला डायरेक्ट आतमध्ये घेऊन गेले आणि मग अचानक मोठी लाट आली, मग त्याच्यामुळे तो घाबरलेला, मग त्याच्यामुळे तो पुन्हा आलाच नाही. आणि साईडला रेती तर असतीच, तर मग ती खेळण्यातच तो बिझी झालेला, तर मग त्याच्यामुळे श्रेयांश काय आलाच नाही. परंतु आम्ही दोघांनी खूप धमाल केली आणि छान ट्रिप झाली आमची. एकदा फॅमिली ट्रिप असल्यामुळे मस्त झाली. आणि पोपटी तर फर्स्ट टाईमच खाल्लेली, त्याच्यामुळे ती पण आवडली पोपटी पण आम्हाला. आणि nonveg च खातो आम्ही, व्हेजमध्ये तर काय असं व्हेज कसं असं एवढं खाऊ नाही वाटत, तर मग nonveg पोपटी पण छान होती. तर मग चला आता sukat आणलं म्हणल्यावरती केलं तर पाहिजेलच. तर आता छान सुकलेलं आहे, तर मग म्हणलं चला आज मस्त अशी सुकटाची chatni करूया. सकाळी केलेली परंतु थोडीशीच केलेली यांच्या टिफिनसाठी, मग आता दुपारी करेल थोडंसं, एकदा खाल्ली आहे मी थोडीशी, आता दुपारी खाण्यासाठी करेल मग गरमागरम. तर त्याची recipe मी तुमच्यासोबत शेअर करेलच की मी कशी सुकटाची chatni करते ते. आणि हो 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 एक गोष्ट सांगायचीच राहिली, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणलेली ती म्हणजे पुरणपोळी. तर पुरणपोळी एवढी मस्त होती, तर तिथं त्या शेजारीच त्यांच्या बनवत होते, विकण्यासाठीच होती. तर 10 रुपयाला एक पुरणपोळी होती, मग आम्ही 5च आणलेल्या. नंतर असं वाटलं उगाच 5 आणल्या, अजून जास्त आणायला पाहिजे होते. एवढी मऊ अशी पुरणपोळी होती ना, मी तर रात्री आल्यावरतीच एक खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी पण त्या तशाच मऊ राहिलेल्या, त्यांनी व्यवस्थित पॅक वगैरे करून दिलेल्या. आल्यावरती मी त्या अनपॅक केलेल्या, कारण की त्या प्लास्टिकमध्ये होत्या त्याच्यामुळे, आणि फ्रीजमध्ये ठेवलेल्या. दुसऱ्या दिवशी यांना गरम करून तूप टाकून दिली ना, तर यांना पण खूप आवडली. तर त्याचंच वाटलं की अजून थोडे जास्त आणले असते तर अजून खाता आले असत्या. तर मग चला आता chatni बनवते, त्याची recipe शेअर करेलच आणि ते सगळं दाखवेल. पाहू आता पुन्हा एकदा परत गेलो कधी तर मग तेव्हा पुरणपोळी आणू आणि ते नेक्स्ट टाईम येताना थोडंसं जास्त आणूया. तर मग चला, तुम्ही कधी कोकणात गेले तर तिथल्या पुरणपोळ्या नक्की ट्राय करा. आमचं राहिलं परंतु तुम्ही जर का कधी गेले तर नक्कीच. तर मग चला नमस्कार सगळ्यांना. आता वाजले आहे दुपारचे 1 आणि दुपारचा जेवणाचा टाईम झालेला आहे. तर मग अशी म्हणल्याप्रमाणे आज बनवणार आहे सुकटाची chatni. तर तुम्ही पाहू शकता मी इथं थोडंसं sukat घेतलं आहे चाळणीमध्ये. हे छान मी असं चाळून घेतलेलं आहे, कारण की काय होतं त्याच्यात जे बारके बारके कण वगैरे असतात मग ते चाळणीने चाळले की सगळे निघून जातात. तर मग सुकटाच्या चटणीमध्ये मी इथं एक कांदा कट करून टाकणार आहे, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो.
तर मग चला आता आपण recipe पाहूया.
हे चालू कर. अरे.
तर मग चला, आपली कढई छान गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये मी हे जे नीट करून घेतलेलं आहे sukat, तर मग मी ते ॲड करून घेते.
हे कर. हे.
आणि हे आपण छान असं भाजून घ्यायचं. हे छान असं कमी गॅसवरती छान भाजून घ्यायचं. फुल गॅसवरती भाजलं की ते लगेच जळून जातं. असं छान असं खरपूस भाजून घेतलं ना मग अजून सुकटाची टेस्ट पण छान येते.
मग तू ते छान बनवते.
हो.
आणि असं करायचं, असं उकलायचं आणि असं त्याच्यात टाकायचंय आपल्याला.
तर आता मी हे 2-3 मिनिटं छान भाजून घेऊन गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आपलं छान असं खरपूस भाजून झालेलं आहे sukat. आता हे थोडंसं थंड होऊन देऊयात.
आता कांदा काप.
आता हे थोडंसं थंड होऊन देऊयात. मग आपण ह्याला थोडंसं एका पाण्यामधून काढून घेणार, म्हणजे काय होतं थोडं काही खराब वगैरे असलं तर ते निघून जातं. आणि तोपर्यंत मग आपण तयारी करूयात भाजीची. तर मग मी आता छान कांदा बारीक असा कट करून घेते.
हा.
सोबतच मी इथं अर्धा टोमॅटो घेणार आहे. तर हा अर्धा टोमॅटो पण मी छान कट करून घेते आणि मग पुढची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करेल.
मम्मा, टोमॅटो छान लागतो. मी सकाळीच खाल्लं होतं. छान टेस्ट आहे.
मग चला आता मी इथे तुम्ही पाहू शकता कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून ठेवलेली आहे आणि हे पण छान सुकलेलं आहे. तर मग आपण हे या पुन्हा एकदा या चाळणीमध्ये काढून घेऊ.
अरे माझे नको.
नको वाजू. आणि आता ह्याच कढईमध्ये मी हे सगळं परतून घेणार.
अयो. मम्मा, हे
तर पहिलं जाईन याच्यामध्ये तेल.
हा, तेल.
nonveg म्हणल्यावर तेल थोडंसं जास्तच लागतं.
मम्मा, ते डोक्याचं तेल आहे.
काय डोक्याचं नाही आहे, जेवणाचं आहे.
माझं डोक्याचं.
आणि कढई गरमच आहे, त्याच्यामुळे तेल काय लगेच गरम होतं.
मम्मा, मम्मा, एक टोमॅटो दे. दोन.
अरे सगळे टोमॅटो तूच खाल्लंय.
अरे दोन दे ना टोमॅटो. अजून अजून.
बस आता मी तुला दुसरं कट करून देईल. तर मग चला आता मी याच्यामध्ये हा कांदा टाकून घेते.
टाक. मला दाखव कशी टाकते. सगळे काम का करते?
तू करणार का घरातली कामं?
हा.
हेल्प करशील का मला?
हा.
ठीक आहे, चालेल. तर मग चला हा कांदा छान परतेपर्यंत मी हे एकदाच असं पाण्यातून काढून घेते, म्हणजे टेस्ट छान येईल.
अरे.
तर मग तुम्ही पाहू शकता हे sukat मी एकदा पाण्यातून काढून घेतलेलं आहे. आता असंच ठेवते, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी असतं तर ते पण नितळून जाईल. आणि आपण हा कांदा परत छान परतून घेऊया.
तो हलवा आहे. हे तो हलवाची भाजी आहे. मला टोमॅटो टाक ना.
टोमॅटो नंतर टाकायचा.
मम्मा
उडेल, तू मागे सरक, नाही तर खाली उतर. चल
भाजतंय.
भाजतंय ना, सर मागे सरक थोडंसं, नाही तर खाली उतर.
अरे थोडासा गॅस कमी कर ना.
कमी कर.
अरे वाजतंय ते. तुम तुम
वाजतच असते.
का?
तर मग तुम्ही पाहू शकता कांदा छान आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर याच वेळी मी याच्यामध्ये टोमॅटो ॲड करून घेणार.
कापाडा.
आता हा टोमॅटो पण मी छान असा परतून घेणार. आणि आता टोमॅटो आणि कांदा छान लवकर नरम होण्यासाठी मी याच्यामध्ये मीठ ॲड करून घेणार. आपल्या चवीनुसार नमक ॲड करायचं आणि हे छान असं पुन्हा परतून घ्यायचं. तर मग चला आता हे कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करणार आहे, अर्धा चम्मच. त्याचबरोबर जो आपला घरचा मसाला असतो तर तो ॲड करणार आहे अर्धा चम्मच. स्पायसी आहे त्याच्यामुळे थोडासा. आणि सोबतच मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आपला चिकन मसाला, तर आपण थोडासाच करणार आहे. सुकटामध्ये काही जास्त मसाल्यांची गरज नसते, कारण की सुकटाला त्याची ओरिजिनलच चव असते. तर हे पण छान मी असे परतून घेते. तर आता मी हे छान 1 मिनिट परतून घेतलं. आता याच्यामध्ये हे जे sukat आहे तर ते ॲड करून घेणार आहे आणि हे मस्त असं मिक्स करून घेते. तर तुम्ही पाहू शकता चटणीला छान असा कलर आलेला आहे. आणि वरतून मी याच्यावरती टाकणार गार्निशिंगसाठी कोथिंबीर. हे पण छान असे मिक्स करून घेते.
तर मग चला आता मी याची 1-2 मिनिट छान अशी वाफ काढून घेते. जर का तुम्हाला असं कडक कडक sukat आवडत असेल तर तुम्ही अशी वाफ काढून घेऊ शकता, किंवा तुम्हाला थोडंसं नरम लागत असेल तर तुम्ही थोडंसं 2-3 चमचे पाणी ओतून पण अशी वाफ काढून घेऊ शकता. म्हणजे कसं होतं, थोडंसं सॉफ्ट सॉफ्ट होतं ते. तर मला असंच आवडतं, म्हणून मग मी नॉर्मल अशी 2 मिनिट वाफेवरती ठेवते, म्हणजे छान टेस्ट पण येते आणि मसाला पण छान येतो. तर मग चला आता 2 मिनिट छान हे करून घेते आणि तोपर्यंत हे बाकीचं ठेवू, मग तुम्हाला दाखवते की कसं झालं ती सुकटाची चटणी. तर मग चला आता मी छान 2 मिनिट वाफ काढून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी चटणी झालेली आहे सुकटाची. तर तुम्ही पाहू शकता टेक्स्चर मस्त आलेला आहे, कलर पण छान आलेला आहे. तर आता ह्या दुपारी मस्त मी सुकटाची चटणी एन्जॉय करते. तर मग चला मी छान ही सुकटाची चटणी एन्जॉय करते. तर चपातीच आहे सकाळची, मग मी चपातीसोबतच खाणार आहे. तर मग चला तुम्ही कशी बनवता सुकटाची चटणी ते मला कमेंट करून सांगा आणि आवडली का ही recipe ते पण कमेंट करून सांगा. तर मग चला आता मी मस्त जेवण वगैरे करते आणि मग संध्याकाळीच आराम वगैरे करून बोलेन तुमच्यासोबत. तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आम्ही छान आराम वगैरे केला आणि फ्रेश झालेलो आहोत आणि आता टाईम झाला आहे तो चहा घ्यायचा. तर आज काय झालं, खूप चहा पिण्याची इच्छा झाली, तर मग म्हणलं चला मस्त असा गरमागरम चहा करूया. तर मग आता चहा उकळत आहे, इकडे मी साईडला दूध पण गरम करायला ठेवलं आहे. मग आता मस्त गरम गरम चहाचा मी आस्वाद घेते आणि छान आज म्हणलं चला आज गॅलरीत जाऊन चहा पिऊयात. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर मग चला चहा वगैरे पितो आणि मग परत तयारी चालू होईल ती डिनरची. तर मग चला मस्त चहा उकळते आणि छान चहाचा आस्वाद घेते बाहेर गॅलरीमध्ये. त्यानंतर काय नाही, डिनर वगैरे बनवायचा, जेवण वगैरे करायचं आणि आपला रोजचाच आराम करायचा. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.